राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळवतो त्यांना नव्या दिशा, याच वाढदिवसाच्या सदिच्छा. कार्यसम्राट दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री रमाकांत नाना पाटील, माजी तालुका कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 22 जुलै रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसानं चांगल्या पद्धतीनं जोर लावला आहे. त्यामुळे दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक कालपासून सातत्यानं वाढलेली दिसून येते. काल रात्रीसुद्धा आपण अपडेट दिलं होतं, त्यामध्ये उजनी धरणाची दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक 8516 क्युसेक इतकी झाली होती आणि आज सकाळी जर बघितलं तर त्यामध्ये आणखीन वाढ झालेली आहे. तो दौंडचा विसर्ग आहे तो 8631 क्युसेक्स इतका दौंडचा हा विसर्ग आहे. आणि उजनीची टक्केवारी जर पाहिलं गेलं तर उजनी टक्केवारी ही वजा 22.31% इतकी झाली आहे. उजनीचा पाणीसाठा जर पाहायला गेलं, उपयुक्त पाणीसाठा आहे तो वजा 11.95 TMC इतका आहे. म्हणजे अजून 12 TMC पाणी आले तर उजनी धरण हे प्लसमध्ये येणार आहे. त्यामुळं आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे. पावसाला पोषक वातावरण या ठिकाणी आपल्याला दिसून येते. हवामान खात्याचे अंदाज सुद्धा दिलेत. त्यामुळे उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये आणि पुण्यामध्ये चांगल्या पद्धतीने पाऊस झाला तर उजनी धरण आहे ते उजनी धरण हे लवकरच वधारेल आणि जे आत्ता मायनसमध्ये धरण आहे ते प्लसमध्ये येऊन जे काही सोलापूर जिल्ह्यासह पुणे आणि नगर जिल्ह्यासाठी जे वरदान ठरलेले उजनी धरण आहे ते पुढील काळातील भविष्याचा जो पाणी प्रश्न आहे तो पाणी प्रश्न मिटवण्यासाठी निश्चितपणानं हे मदत करणार आहे. त्यामुळे उजनी धरणाचे काही अपडेट आहेत त्या उजनी धरणाचे अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.